नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक स्त्रिया हे व्रत करतात. तर हे व्रत अगदी मनोभावे आणि नियम पाळून आपण हे व्रत केलं तर या व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं. त्यामुळे हे मार्गशीर्ष व्रत करणाऱ्यांनी हे जे काही मी नियम तुम्हाला यापुढे सांगणार आहेत तर त्या नियमांचं पालन करून तुम्ही जर हे व्रत केलं तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर हे नियम कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी व्रत केलं जातं. हे व्रत कोणीही कुमारिका, सवाष्ण स्त्रिया किंवा पुरुषसुद्धा हे व्रत करू शकतात. शास्त्रीय व्रतांपैकी मार्गशीर्ष गुरुवारचं हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायणासमवेत देवी लक्ष्मी आहे. शिवाय देवी लक्ष्मीनं पद्मपुराणात सांगितलं आहे की जो कोणी माझं हे व्रत नित्य नियमाने करेल तो सदैव सुखी आणि समाधानी राहील. तर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्यासाठी पहिला नियम असा आहे, महालक्ष्मी देवीची स्थापना कशी करावी. महालक्ष्मी देवीची स्थापना करताना देवीचं मुख पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. देवीची स्थापना करण्यापूर्वी पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची असेल तर त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. जमिनीवर देवीची स्थापना करू नये. तर दुसरा नियम असा आहे की आपल्या कुटुंबाला सुखसमृद्धी, धनधान्य मिळावं, कुटुंबातील सदस्यांना चांगलं आरोग्य मिळावं या हेतूनं सुवासिनी महिला हे व्रत करतात. म्हणून न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुखसमृद्धी, सुखशांती, आनंद येतो आणि त्या घरावर देवी लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहतो. तिसरा नियम असा आहे की हे महालक्ष्मीचं व्रत करणाऱ्यांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण सेवन करणे टाळावं. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिनाभर काही कुटुंबामध्ये मांसाहार करणं सुद्धा टाळतात. तर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच संपूर्ण महिनाभर किंवा मग गुरुवारच्या दिवशी तरी मांसाहार करणं टाळावं. त्यानंतर चौथा नियम असा आहे, तर या व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. या दिवशी कोणावरही टीका करू नये, कोणासोबत भांडू नये, कोणाचाही अनादर करू नये. या दिवशी आनंदाने प्रेमाने सर्वांशी वागावं. त्यानंतर पाचवा नियम असा आहे, हे व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करावं, शरीरानं आणि मनानं निर्मळ होऊन पूजाविधी करावा. त्यानंतर पुढचा सहावा नियम असा आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करावी. दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचं व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे त्या महिन्यात येत असलेला चार किंवा पाच गुरुवारी हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं.
त्यानंतर सातवा नियम असा आहे, आपली श्रद्धा असल्यास एका महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येतं, म्हणजेच वर्षभर सुद्धा तुम्ही हे गुरुवारचं व्रत करू शकता. आठवा नियम असा आहे, देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा आणि महात्म्य नक्की वाचावं. नववा नियम असा आहे, उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती आणि कहाणी वाचल्यानंतर सात सुवासिनी किंवा कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू लावावं आणि त्यांना व्रताचं महात्म्य सांगणारी पुस्तिका भेट द्यावी. दहावा नियम सांगायचा झाला तर या दिवशी उपवास करावा, फक्त केळी, दूध आणि फळे खावीत आणि रात्री भोजन करावं. आणि जरी तुम्हाला फळे आणि दुधावर उपवास शक्य होत नसेल तर तुम्ही साबुदाणा खिचडीही खाऊ शकता. शेवटी भाव महत्त्वाचा आहे, मनपूर्वक देवीची पूजा करावी. त्यानंतर अकरावा नियम असा आहे, हे व्रत करताना काही अडचणी आल्यास तर पूजा आणि आरती ही दुसऱ्याकडून करून घ्यावी. म्हणजेच हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे महिनाभर चालणारं असतं, तर त्यामुळे बऱ्याच स्त्रियांना मासिक धर्म असेल किंवा काही जणांना सूतक वगैरे असेल तर अशा वेळी त्यांनी पूजा आणि आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी, उपवास मात्र त्यांनी स्वतःच करावा. बारावा नियम असा आहे, एखाद्या गुरुवारी जर एकादशी आली असेल किंवा शिवरात्र किंवा एक आणि कोणताही उपवास आला असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही दिवसभर उपवास करायचा आहे. म्हणजेच एकादशी असेल तर आपण त्या दिवशी जेवण करत नाही, तर त्या रात्री तुम्ही भोजन करू नका, मात्र या दिवशी पूजा आणि उपवास जरूर करावा. तेरावा नियम असा आहे, तर काही कारणास्तव ज्यांना हे व्रत दिवसा करणं जमत नाही, म्हणजे सध्या धावपळीच्या युगामध्ये सकाळी पूजा करणं जमत नाही, बरेच जण जॉब करतात, बऱ्याच महिला जॉब करतात, तर अशा वेळी त्यांनी रात्री म्हणजे चार ते सात या दरम्यान ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. फक्त त्यांनी दिवसभर उपवास करावा, दूध फळे याचं सेवन करावं आणि रात्री मग संध्याकाळी तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. व्रत, पूजा आणि महालक्ष्मीची कथा ऐकण्यास कुटुंबियांना किंवा शेजारी पाजारी यांना बोलवावं. मात्र एकाग्र आणि शांत चित्तानं श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावं. शांतता आणि एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये अप्रत्यक्षरित्या सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, त्यामुळे या दिवशी शांतता आणि एकाग्रता पोथी वाचताना महत्त्वाची आहे. चौदावा नियम सांगायचा झाला तर व्रताच्या दिवशी देवीला नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर कुटुंबियासमवेत आपण भोजन करून हा उपवास सोडावा. पंधरावा नियम असा आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करावी. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे या महिन्यात येत असलेले चार किंवा पाच गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन मात्र आवर्जून करावं. मार्गशीर्ष महिन्यात उद्यापन करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर ते उद्यापन तुम्ही मात्र पुढच्या गुरुवारी म्हणजेच दुसऱ्या महिन्याच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही याचं उद्यापन करू शकता.
तर हे व्रत सुख, समाधान, शांती, ऐश्वर मिळावं म्हणून आणि देवीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून हे व्रत केलं जातं. म्हणून मार्गशीर्ष गुरुवार व्रत करणाऱ्यांनी अवश्य हे जे काही मी आत्ता नियम सांगितले तर ते नियम अवश्य पाळावेत, ज्यामुळे या व्रताचं पावित्र्य राखून सदैव सुखी समाधानी जीवन जगण्यास नक्कीच मदत होईल. या व्रताचे महात्म्य असं आहे की जे कोणी महालक्ष्मीचे हे व्रत श्रद्धेनं आणि मनोभावनेनं करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा उतू नये नित्यनेमाने देवीची महालक्ष्मीचं हे व्रत करावं, देवीचं मननचिंतन करावं, म्हणजे देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहील आणि आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण करेल. कुटुंबात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी यासाठी ही पूजा केली जाते. अनेक घरामध्ये वर्षानुवर्ष महिला हे मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करतात. श्री महालक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सदैव वास करावा, पैसा, शांती, समाधान घरामध्ये नांदावं म्हणून श्री महालक्ष्मीचं व्रत करतात. तर तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचत असाल आणि हे व्रत तुम्ही सुद्धा करत असाल तर आवर्जून या नियमांचं पालन करून निश्चितच तुम्ही इच्छित फलप्राप्ती करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.